नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये बंडूची इजार हा पाठ शिकणार आहोत. तर आपल्याला काय करायचे आहे, तर बंडूची गोष्ट पाहायची आहे. तर आता आपण सुरुवातीला या पाठाचे वाचन करून घेऊयात. बघा, बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव होता. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम होता. बघा मुलांनो, या ठिकाणी बंडूचा दिनक्रम कसा होता, तर सकाळी काय करायचं, सगळं काम आटपून काय करायचं, शेतात लवकर जायचं आणि मुलीशी खेळायचं आणि कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं. सावळा रंग, शिडशिडीत अंकाटी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकलाच. आता आपण पाहूया पुढे. आता धोंडू मामांनी काय केले होते, इजार तर शिवली होती, पण आता काय गंमत झाली पुढे पाहूया. बंडू म्हणतो, अर इजार जरा लांब झाली आहे, चांगली 4 बोटं लांब झाले. आता पुन्हा धोंडू मामाकडं जायचं म्हणजे आता आपली इजार तर लांब झाले, आता आपल्याला परत आणखीन धोंडू मामाकडे जावं लागेल. मग बंडू म्हणतो, अगं इजार जरा 4 बोट कमी करून टाकं घालतीस का? बंडू त्याच्या बायकोला म्हणतो. अहो सकाळी सकाळी आणि काय हे, जेवण बनवायचे, नीताच्या शाळेत जायचे, मला नाही जमणार, असं बंडूची बायको म्हणते. मग बंडू जातो तिच्या मुलीकडे. सुबे, इजार जरा 4 बोट कापून टाकं घालतीस का? सॉरी, ही त्यांची बहीण आहे. नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ झाली होईल, तू आईला सांग की. मग बंडू जातो त्याच्या आईकडे. आई ग, ए आई, इजार जरा 4 बोट कापून टाकं घालतीस का? आई म्हणते, ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात.
आजी पण नाही म्हणून सांगते. आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. मग बंडूची बायको काय म्हणते बघा. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. मग बंडूची बहीण म्हणते, आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये. बंडूची बहीण इजारची पाय कापते आणि दुमडून टाके घालते. मग बंडूची आई, उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. बंडूची आई इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. मग शेवटी काय होतं बघा. आपलं काम आपणच केलं पाहिजे. बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो. मग बंडू इजार घालून बघतो. सगळेजण आश्चर्याने पाहतात. मी चार बोट कापली. मी पण. अगं बाई, मी पण चार इजार चार बोट कापली. बंडू म्हणतो आणि मी पण. चौघेही खळखळून हसू लागतात. गोष्ट आवडली मुलांना तुम्हाला बंडूची? तर ही होती बंडूच्या इजारीची गोष्ट. सर्वांनी चार चार लांब झाली म्हणून सर्वांनी चार चार बोट कापली आणि ती खूपच छोटी झाली आणि सगळेजण मिळून हसू लागले. Thank you.